तीर्थाला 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 ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. तीर्थाला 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 ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. तीर्थाला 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 ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. हो हो हो. माझा मुलगा आहे साधा भोळा, माझा मुलगा आहे साधा भोळा, सून फिरवी त्याला गरगरा, सून फिरवी त्याला गरगरा, म्हणून सोडू नाही वाटत घराला ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. सोडू नाही वाटत घराला ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. तीर्थाला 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 ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. तीर्थाला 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 ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. हो हो हो. माझ्या घरी भाडेकरी तीन, माझ्या घरी भाडेकरी तीन, आणि मी गेल्यावर घर करतील घाण, मी गेल्यावर घर करतील घाण, म्हणून सोडू नाही वाटत घराला ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. सोडू नाही वाटत घराला ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. तीर्थाला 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 ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. तीर्थाला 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 ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. हो हो हो. माझ्या घरी सोन्याचे अलंकार, माझ्या घरी सोन्याचे अलंकार, चोराची भीती वाटते फार, आजकाल चोराची भीती वाटते फार, म्हणून सोडू नाही वाटत घराला ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. सोडू नाही वाटत घराला ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. तीर्थाला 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 ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. तीर्थाला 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 ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. हो हो हो. अहो तीर्थाला जाण्यासाठी करावा लागतो चिवडा लाडू, तीर्थाला जाण्यासाठी करावा लागतो चिवडा लाडू, सज्जावरचे डबे मी खाली कशी करू.
अन सोडू नाही वाटत घराला ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. म्हणून सोडू नाही वाटत घराला ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. तीर्थाला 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 ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. तीर्थाला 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 ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. हो हो हो. काल स्वप्नामध्ये केले मी दान, काल स्वप्नामध्ये केले मी दान, म्हणून घरीच घेते बाई विठ्ठलाचं दर्शन. म्हणून घरीच घेते बाई विठ्ठलाचं दर्शन. म्हणून सोडू नाही वाटत घराला ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. सोडू नाही वाटत घराला ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. तीर्थाला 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 ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. तीर्थाला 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 ग, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. हो हो हो. एका जनार्दनी तुका म्हणे ऐशा बाया, एका जनार्दनी तुका म्हणे ऐशा बाया, जन्मा येऊनी गेल्या वाया, जन्मा येऊनी गेल्या वाया. म्हणून जाते ग बाई मी भजनाला, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. जाते ग बाई मी भजनाला, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. म्हणून जाते ग बाई मी भजनाला, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. तीर्थाला तीर्थाला तीर्थाला, कशी जाऊ बाई मी तीर्थाला. तीर्थाला तीर्थाला तीर्थाला, कशी जाऊ बाई मी तीर्थाला.